नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं माझ्या या नवीन ब्लॉगमध्ये. आज आम्ही जात आहे एका निसर्गरम्य ठिकाणावरती. तिथे निसर्गरम्य वातावरणच नाही तर आदिशक्ती मनुआई मंदिर पण आहे.
तुमचा व्हिडिओ बनवून घेतो.
पण रस्त्यानेच मला माझे फॅन फॉलोअर्स भेटले, त्यांच्याशी थोड्या गप्पा मारल्या.
असं आहे का?
नंतर आम्ही सगळे मित्रमंडळी जमलो आणि नंतर मार्गस्थ झालो. आणि माझ्यासोबत आहे निखिल पाटील, करण काकडे, सुमित पाटील, मयूर कोळी, कुणाल पाटील, शुभम पाटील, चेतन राठोड, प्रणव पाटील आणि मी. श्रावण महिन्याचा पहिलाच दिवस आणि निसर्गरम्य वातावरण, मित्रमंडळीसोबत अतिशय सुंदर असा हा. इकडे दरवर्षी सगळं बदलतंय, फक्त बदलत नाही तर हे रस्ते. हा तो सुंदर आणि असा देखणेदार डोंगर, घाटनांद्रा रोड. तर आम्ही पोहोचलो घाटाच्या पायथ्याशी. तर मित्र, आपली आता प्रतीक्षा संपत आली आहे. आता जवळच याला मनुआईचं मंदिर आणि निसर्गरम्य वातावरणाचा आस्वाद घ्यायला मिळेल. तर मित्र, तुम्हाला दिसत आहे तोच हा धबधबा आहे, ज्या इथल्या वातावरणाला अतिशय शोभा आणतो. आणि हे आहे आपले आदिशक्ती मनुदेवी यांचे मंदिर. इथे भाविक आणि पर्यटक श्रावण महिन्यात नवरात्रात असतात. आता आपण प्रथम पूजा नारळ घेऊन मंदिराकडे जात आहोत.
तर हे आहे मनुदेवी हिचं मंदिर. ची घंटा काही थांबत नाही. हे आहे आमचे घातक भाऊ. तर आता आपण आईचं दर्शन घेऊया. जय मनुदेवी. सुंदरसं असं हे आईचं मुख. एकदा दर्शन घेऊन घेतले म्हणजे आपण
लोकांना नाही का?
अतिशय निसर्गरम्यचा आस्वाद घ्यायला मोकळा.
पप्पा नाही, एक फोटो काढ.
हा आहे धबधबा, वॉटरफॉल. अजून त्याची सुरुवात झालेली नाही. मनमोहक असं हे वातावरण. आम्ही निघालो आता धबधब्याकडे. प्रणवला असं काय ते काही समजलं नाही मला. धबधब्याचं ते काही वेगळ्याच कारणाचं. अजूनपर्यंत चांगला पाऊस झाला नाही म्हणून धबधबा असा आहे. वरती जाणे थोडे रिस्क आहे, पण आलात तर सावधानी बाळगावी. माकडाचे छोटे छोटे पिलं पुढे वरती वरून इकडच्या तिकडे जात आहेत. आमचे सगळे मित्रमंडळी आता इकडे आले आहेत. काही गावात गेले आहेत खाया प्यायचं घ्यायला.
अरे इकडे जाणते ना रे.
आमच्या सगळ्यात एन्जॉय करणारा हा चेतन राठोड.
अ बंटी, अरे इकडे चुला बिला.
व्यासपीठावर उपस्थित येथे जमलेले सगळे माझे ग्रामस्थ मंडळी तसेच आमचे माननीय सरपंच नांदूभाऊ पाटील. मी या धबधब्यावर जात आहे. माझा मला काही दुपाक काय म्हणते दुखापत. दुखापत झाल्यास मी स्वतः जबाबदार राहीन. धन्यवाद. नाही एवढा खास.
नंतर आम्ही परत मंदिराकडे निघालो. इथे एक अजून एक विशेष गोष्ट म्हणजे इथे शनिदेवांची मूर्ती पण आहे. चला तुम्हाला दाखवतो. पावसामुळे सिमेंटवरती संपूर्ण शेवाळ आला. हे आहे शनिदेवांची मूर्ती, श्री शनिदेव. माकड आले आहेत खाण्यासाठी. काही वाद चालू आहे वाटतं. तर आम्हाला पण भूक लागली होती, तर आम्ही मॅगी करण्याचा प्लॅन केला. मयूर कोळी कांदा कापत आहे. मॅगी बनवण्याचं काम निखिल भाऊ पाटील यांच्याकडे. निखिल भाऊ यांनी चूल पेटवलेली आहे. मला रेसिपी करण्याचा मोठा छंद आहे आणि त्यांच्या हाताला टेस्ट पण आहे. मॅगीचे पॅकेज फोडताना
नांदूभाऊ पाटील, नांदूभाऊ, नांदूभाऊ.
तेल तापलं आहे, कांदा कोथिंबीर टाकली, मस्त असं ब्राऊन होईपर्यंत हे करणार आहे. बंटी भाऊला असं करण्याचा छंद आहे.
मॅगी जास्त आहे आपली.
त्या कांद्याला आणि कोथिंबीरला आपण फक्त तडका दिला.
टिकण्याला आवाजी आहे, टिकण्याला आवाजी आहे. ए कॉंग्रॅच्युलेशन म्हणणार बाय, डायरेक्ट कॉंग्रॅच्युलेशन बोलला.
अय, ते कपडे दलिंदरा येणे रे ते होणार ते.
मित्रमंडळी फुल फुल असा एन्जॉय करण्यात मग्न.
एक व्हिडिओ काढ, मग पोस्ट करतो तू.
आता मॅगी तयार झालेली आहे.
तू जात नाही
जवळ आण खाली.
तू जरा घ्या.
वासावरून कळत आहे की मॅगी सुंदर अशी बनलेली आहे.
घर जला है मेरा.
भूक फार लागली होती सगळ्यांनाच.
एका वीस लाखा बड्डी त्याला सतरा कोणतरी बॅग मध्ये टाकला. एक तास झाला होता त्याचा एक तास झाला सतरा.
वाट पाहत आहे खाण्याची.
अरे डबा काय याच्यानं वाढलं जाईल रे सगळ्याला.
त्याचा सतरा आहे ना, एक तास झाला बोलतोय ते सतरा.
ये रे
पत्तरवाळी देणार रे, पत्तरवाळी.
हा का?
अरे का निघू देऊ.
हा. हो, पत्रवाळी तरी का? अरे बाप, ते तर- ते त्याच्यात बी सापडून राहिली नाही म्हणायला.
अरे
ये रे.
ये रे, बस रे.
माझ्याकडे टाका म्हणजे काय चष्मा घातला.
म्हणे शेट बांधून घेऊन जाय म्हणे, पाणी टाकून दे पुढे मॅगी.
हा.
ते सतरा कोण सापडा?
काय ना खाता.
ते काय ते सगळे देशी कलाकार आहे ते. अय मान टाक रे तू. हो माझा नंबर आहे.
अरे भाऊ इथे वेटिंगला सगळे.
अरे म्हणजे म्हणजे नंबर प्रमाणे माझा नंबर ना रे.
मॅगी एकदम सुंदरशी झाली आहे. अप्रतिम चव या मॅगीला.
अरे आता मला टाक.
निसर्ग वातावरणात खाण्याची फारच मजा. पातेलं एकदम चाटून पुसून
साईज नाव का आता?
संपलं आहे. निघायची वेळ झाली आणि पावसाला सुरुवात झाली, त्यामुळे तिथेच थोडा वेळ थांबावं लागलं. आणि नंतर भरपूर गर्दी पण झाली होती. आता आमची निघायची वेळ झाली आहे.
अरे आप्पा मला बी.
हे आमच्या गावातले मित्रमंडळी, ते पण निघाले आहेत.
या.
आता आम्ही पण निघतो. व्लॉग कसा वाटला नक्की कमेंटमध्ये सांगा. लाईक करा, कमेंट करा, शेअर करा. तोपर्यंत गुड बाय. भेटूया पुढच्या.